नमस्कार मित्रांनो, हे आहे अमेरिकेतील Walgreens मेडिकल स्टोअर्स. अमेरिकेमध्ये CVS pharmacy प्रथम क्रमांकावर असून Walgreens फार्मसी दुसऱ्या क्रमांकावर आहे. आपल्याला भारतात मेडिकल स्टोअर्स लहानशा स्वरूपात दिसतात, पण अमेरिकेत वॉलग्रीन्ससारखी फार्मसी इतकी मोठी आहे की ती एकाच वेळी मेडिकल स्टोअर, सुपरमार्केट आणि हेल्थ सेंटरसारखं काम करते. चला तर मग वॉलग्रीन्सची ओळख करून घेऊया. हॉस्पिटलमध्ये चेकअप झाल्यानंतर प्रिस्क्रिप्शन आपल्या हातामध्ये न देता आपल्या जवळच्या मेडिकलमध्ये पाठवले जाते आणि तिथे काउंटरवर जाऊन आपल्याला त्या मेडिसिन्स घ्याव्या लागतात. काही औषधे आपण ओव्हर the काउंटरसुद्धा घेऊ शकतो, जसे की साधी सर्दी, ताप, डोकेदुखी, तसेच जीवनसत्व आणि सप्लिमेंट्स घेऊ शकतो. तसेच इथे लसीकरण, फ्लू शॉट्स, कोविड-19 लस, ट्रॅव्हल लसी, health checkup, blood pressure, diabetes तपासणी, कोलेस्ट्रॉल चाचण्या या सर्व सेवांमुळे Walgreens फक्त मेडिकल स्टोअर न राहता लोकांच्या दैनंदिन आरोग्याचा एक महत्त्वाचा भाग बनले आहे. वॉलग्रीन्समध्ये तुम्हाला खेळणी आणि छोटी छोटी गिफ्ट्स देखील मिळतात. एक खास सेवा म्हणजे फोटो सेंटर. लोक वॉलग्रीन्समध्ये जाऊन पासपोर्ट फोटो काढतात, फोटो प्रिंटिंग करतात आणि अगदी फोटो गिफ्ट देखील तयार करून घेतात. आजच्या काळात ऑनलाईन सेवा खूप महत्त्वाच्या झाल्या आहेत. वॉलग्रीन्सकडे स्वतःचं ॲप आहे, ज्यातून लोक औषधं रिफिल करतात, घरपोच डिलिव्हरी मागवतात, त्यांच्या आरोग्याची माहिती ट्रॅक करतात आणि वॉलग्रीन्सच्या रिवॉर्ड्स पॉईंट्स जमा करतात. हा डिजिटल अनुभव वॉलग्रीन्सला आधुनिक बनवतो. तसेच वॉलग्रीन्समध्ये सौंदर्य प्रसाधनाची साधनेसुद्धा मिळतात. वॉलग्रीन्समध्ये अशा प्रकारची ज्वेलरीसुद्धा अवेलेबल आहे. वॉलग्रीन्समधील सौंदर्य प्रसाधने हे खूप चांगल्या क्वालिटीचे असतात आणि ते स्किनसाठी खूप चांगले असतात. इथे एका लिपस्टिकचा रेट $10पासून $20पर्यंत असा आहे. इथे आपण मुलांच्या बर्थडेसाठी काही गिफ्ट्स कार्ड खरेदी करू शकतो, जसे की मॅकडॉनल्ड, ॲमेझॉन, स्टारबक्स.
Customer service needed at the photo counter.
वॉलग्रीन्समध्ये bouquet आणि चॉकलेटसुद्धा मिळतात. अशा सर्व फॅसिलिटी असलेले हे मेडिकल स्टोअर तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.